डोका दुखतंय काय आज? आज काय डोका दुखतंय? सर दर्द कर रहा है यार आज। सुबह सुबह खाया नहीं ना कुछ। सुबह सुबह खाया नहीं ना कुछ। अरे बाप रे. सपना स्वामी, योगेश भावा नमस्कार. सपनाताई आहेत. सपनाताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण? काय रे काय?
गावी जाणार ना मग मी एकटा इकडे राहू.
बोला सपनाताई. Welcome welcome, स्वागत तुमचं लाईव्हमध्ये.
बोला सिसवाले, बोला, कमेंट टाका. सुषमा आत्या, स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार बादशाह साहेब. प्रशांत दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आगरी सरकार दादा नमस्कार, तुम्हाला पण नमस्कार. आत्याबाई, झालं का जेवण? जेवण झालं का? लाईक डन नंबर 1. धन्यवाद प्रशांत दादा. सुषमा दीदी नमस्ते. सुषमा आत्या म्हणतायत ABCD दादा नमस्कार. प्रशांत, प्रशांत दादा नाव आहे त्यांचं, प्रशांत. आयटमचा आशीर्वाद असं त्यांच्या चॅनलचं नाव आहे आणि त्यांचं नाव प्रशांत आहे. नमस्कार नमस्कार शेठ, झालं का जेवण? आम्ही हसतोय, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. ठाण्याला आहे, अंधेरीला निघाली आहे. अच्छा, अंधेरीला चालल्या. नमस्कार हो खडूस ताई साहेब, कशा आहात? बरं, खाऊन पिऊन गुटगुटीत आम्ही. तुम्ही कशा आहात सांगा. आमचे जावई कुठे आहेत ते पण सांगा. काजलताई नमस्कार. सुषमा आत्या म्हणतायत, काजलताई म्हणतायत, झालं का जेवण आत्ताच? ओ बायको जान, लाईक डन नंबर 1. धन्यवाद धन्यवाद. सगळ्यांनी सांगा लाईक डन नंबर 1. नमस्कार ओ सुषमाताई.
गाववाल्या ताई म्हणा, गाववाल्या ताई. आत्ता म्हणताय तुम्ही तर नाही ABCD बोलते. हो का? <laughs> नमस्कार हो वहिनी साहेब. जावाई खेळताय तो. हो का? जावा आज कसं काय खेळताय? तुम्हाला त्रास नाही देत आज. तुमचं झालं का जेवण? हो, आमचं जेवण झालं बघा. 1 वाजताच. तुमचं झालं का जेवण? तुम्ही चाललाय अंधेरीला. अंधेरी का डॉन. वॉन्टेडमध्ये आहे ना तो डायलॉग, अंधेरी का दादा. 2 नंबर मतदान केंद्रावर जाऊन पक्क केलंय बरं. हा, चालतंय चालतंय, धन्यवाद. हा, सर्वजण ABCD नावाने मला ओळखतात. हो का? आम्ही नावाने ओळखतो ना खुद दस्तूर. हर्षला ताई नमस्कार. सुनबाई सुनबाई सुनबाई. ए चिऊ जेवली का? काजल ताई झालं का जेवण तुमचं? प्रशांत दादा जेवण झालं का? हो, ABCD दादा. नमस्कार हो ABCD Dadasaheb. हा, सगळे तेच बोलतात. काजल ताई नमस्ते. लाईक कोणी केलं? आता 4 झालेत. तुम्ही तिघे जण आणि तुम्ही तिघांनी पण लाईक केलंय. प्रशांत दादानी केलंय, बायको तुम्ही केलंय, सुषमा आत्यानी केलंय, 3 झाल्या. एक सपनाताईने केलंय, 4 झाल्या. मला 4 दिसत आहेत. आला चालत चालत काय राव तू, चालत चालत काय राव तू, काय समजलं ना भावा मला. कुठे होतास तू बोल. <clears throat> 3 number like done. नमस्कार सुषमाताई, जेवण झाले का? ए प्रसाद भाऊ बोल, जेवलास का बोल. दादू जेवला का तू बोल. ला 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 ला. ला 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 ला. ला अटकले काय कमेंट परत? हां, परत अटकलेलं आहे बघा, हे बघा परत अटकलेलं आहे.
नमस्कार ABCD दादा. सुषमाताई साहेब नमस्कार, जय श्रीराम. अंधेरीचे आप्पासाहेब त्यांच्याकडे चालले आहे हो का? आप्पासाहेब त्यांच्याकडे चालले आहेत काय? या जाऊन या. वाघताई साहेब नमस्कार, जय श्रीराम. चिवताई चिवताई, हां चिवताई चिवताई. हर्षलताई हर्षलाताई नमस्कार नमस्कार हो प्रशांत दादा साहेब. उलट्या कमेंट वाचता हा बरोबर. अंधेरीचे आप्पासाहेब त्यांच्याकडे चालले आहे. अच्छा जाऊन या. सुषमाताई साहेब नमस्कार, जय श्रीराम. नमस्कार ABCD दादा. ABCD दादा म्हणतात नमस्कार. सुषमा आत्या म्हणतात नमस्कार दादा. दादूस म्हणतोय वहिनी, वहिनी साहेब तर विसरून गेली मला. हा रात्री सांगितलं मी वहिनी तुझी आठवण काढली होती म्हणून. नाही जेवलो मी. मग कधी जेवणार दादा? तुला जेवण दिलं ना वहिनीने, मग तिचा बाप नाही दे. <laughs> आत्या म्हणतायत बाय. ABCD दादा हसतायत. बायको म्हणते काय हो का, तुम्हाला कधी माझ्या लाईव्हला टाईम असतोय? मग बरोबर आहे, सही पकडे आहे. <laughs> सुषमाताई साहेब माझं नाव प्रसाद आहे हो. हां. <laughs> टाईमचा विषय नाही, नोटिफिकेशन येतं तर. हां बरोबर आहे. नाही दिला द्या तुम्ही प्रसाद दादा. काय ब्ल्यू का? काजलताई thank you for supporting comment. लय ड ट ड ड ध ध ब. योग्या दादा विचारतो कुठे तुम्ही असं हो. सांग कामाला आहे म्हणून. त्याला सांग कामाला आहे. आला का पार्सल आला? त्याला बोला संध्याकाळी फोन करतो तुला. काजलताई काय म्हणताय? ध ब य ढ ध फ. जावं असंच बोलत असते ना, <laughs> त्याच शिकले काजलताई. दादूस म्हणताय दादूस आज आपण बसूया, आज रविवार आहे. अ गप रविवार आला बस आला. आमची नोटिफिकेशन येत नाही ना. दो घोट काय, दो घोट पीले जो मजा आएगा. हम दो घुट नहीं दो बॉटल गटक लेते हैं तो भी कुछ नहीं होता. बस स्टैमिना बहुत बड़ा हो गया अभी, कोठा बड़ा हो गया कोठा. हा दादूसला विचारा, मी नेहमी वहिनी साहेब तुम्हाला विचारतो. हा आठवण काढतो पण तिच्या लाईव्हला नाही जात ना. कसं एक लाईक भेटला तरी पण माणसाला कसं वेगळं वाटतं ना जरा. दो घुट मुझे भी पिला दे शराबी. दो बॉटल बाबो. दो बॉटल काहीच नाही तू ये. बियर जर प्यायचे असले ना प्रसाद भाऊ, बियर 5-6 बियर लागतात. 5 ते 6 बियरमध्येच काहीतरी होतं, नाहीतर मग नाही. व्यवस्थित बसायचं असेल ना, चकना बिकना व्यवस्थित असेल तर एक पॉईंट फुल ठीक आहे. लय पिता लय खाता मी. मरतो तिकडं, आग लागो. <laughs> आग लागो सगळ्याला. एवढा नाही ताप घ्यायचा.
निशाताई साहेब मला मारेल दादूस पेली तर. हो का? बरोबर. मग मी पेतो ते मला कुठं मारले? मला कुठं मारले? माझा बाप कला देल बापानी मला मग दिले आहे ना तुम्हाला. मग <laughs> पिना काढू नका. तो नाही पित आता. आता प्यायचं नाही, आता औषध घेतलंय. गोल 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 गोल. प्रसाद भाऊ म्हणतायत गोल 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 नाही. प्रसाद भाऊ म्हणतायत रॉयल चॅलेंजर बरी आपली, नाहीतर टुबर्ग. नाही, आम्ही कुठले घ्यायचो किंगफिशर स्ट्रॉंग आणि विस्कीमध्ये MM. कोण नाही पित म्हणजे पिता अजून तुम्ही? नाही रे सांगतोय. पेलो मग समजणार नाही का तुला? बायकोला नाही समजेल मग कोणाला समजेल लोकांना? काय रे चिव? अरे पित नाही, नाव माहीत आहे हो वहिनी साहेब. हा पित नाही, नाव माहीत, नावं सगळी माहीत आहेत. <laughs> त्याच्यामध्ये PhD झाली काय प्रसाद भाऊ? PhD. डोले बघायचे वहिनी साहेब. <laughs> डोले बघायचे. काय नाही रे बाबा, काय नाही, बंद आहे सध्या. नमस्कार मंडळी. हा यावा यावा, स्वागत आहे तुमचं, या. पूनमताई हजेरी लावली तुम्ही. <laughs> झालं का जेवण? हो जेवण जाऊन जेवण खाऊन होऊन झोपला होता जरा, अंग टाकलाय, लेट लाव जरा. तुमचं झालं का जेवण? प्रसाद दादा नमस्कार. ए प्रसाद भाऊ, या पूनमताईंना, या पूनमताई बोलतायत. या पूनमताईंना विचारलं मी काल त्यांच्या लाईव्हला. बरं प्रसाद भाऊला ओळखता का? गाववाल्या ताई नमस्कार, जय श्रीराम. हां गाववाल्या ताई. दादासाहेब दादासाहेब दादासाहेब, thank you for supporting comment Kajal ताई. तुम्हाला दोघांनाच ब्ल्यू आहेत, काजल ताई आणि प्रसाद भाऊ. वहिनी साहेब वहिनी साहेब वहिनी साहेब वहिनी साहेब. जेवायचं आता दाजी आल्यावर. प्रसाद भाऊ म्हणतायत बोल. काजलताई म्हणतायत दादासाहेब दादासाहेब, thank you for supporting comment. पूनमताई म्हणतायत प्रसाद दादा जेवण झालं का? काजलताई म्हणतात वहिनी साहेब वहिनी साहेब. आणि प्रसाद भाऊ म्हणतायत नाही जेवला अजून मी. मग कधी जेवणार?
दिल तो ये चाहे. अरे काय बोलत होती ते सांग मला. हो का? काय नाही रे, काय बोलत नव्हते. त्यांच्या लाईव्हला काय तुझी फेक आयडी गेली होती असं सांगत होत्या मला. गेली होती का? पेन काढला ना पिता तुम्ही, पिना काढला ना पिता तुम्ही. फेक आयडी फिरत आहे तुमची परत. हां, ते बघ तेच सांगतात ते बघ पूनमताई. तेच तेच बोलत होत्या काल मला, म्हणजे फेक आयडी आली होती म्हणून. पिना काढला ना पिता तुम्ही. हो, तुझ्या बापाने ठेवले. केव्हा आलेली ताईसाहेब? काल काल आलेली वाटतं. काल सकाळी ओपन झालेली आहे. दिल तो ये चाहे. मी काय बोलली नाही बाबा. नाही नाही, अहो काय बोलल्या नाही तुम्ही. फेक आयडी आलेली म्हणून प्रसाद भाऊची असं. बाकी काय? बाकी काय नाही. बाकी कोणी कोणाला काही शिवाय नाही, काय नाही, काय नाही. तुला पाहिजे तर माझा इंस्टाग्राम आयडी देतो, तिथे दे, तिथे दे. काय काय देऊ तुला इंस्टाग्राम आयडी? तुझे खानदान काढतो बरोबर. ही माझी तीच आयडी आहे, सर्वांचा लाडका प्रसाद भाऊ. अरे बाबा, तुला ब्ल्यू देऊन ठेवले मी. I am not a foolish man, I am very clever man. मला माहिती आहे तुझी फेक आयडी येईल, पण माझ्या इकडे नाही येणार. फेकवाला माझ्याकडे कोणी येतच नाही बघ. ते फेकवाले आहेत ना, फक्त लेडीज लोकांच्या लाईव्हला जाऊन राडा करतात. ते जेंट्स लोकांच्या लाईव्हला नाही येत, त्यांची तेवढी लायकी पण नाही. ही माझी तीच आयडी आहे, सर्वांचा लाडका भाऊ प्रसाद भाऊ. हा, पूनमताई म्हणतायत. हो, पूनमताई म्हणतायत like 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 like. Prasad भाऊ लाईक कर. दिल तो ये चाहे. पूनमताई, झालं का जेवण? लाईक डन. हो, 100%. पूनमताई, जेवण झालं? नाही अजून. तुम्ही जेवला का हरीश दादा? हर्षल नाव आहे माझं, हर्षल पूनमताई. ते कोणी हरिदादा पण बोलतो, कोणी हरीश दादा पण बोलतो. चालतंय, जसं जमतं तसं बोलतात ते लोक. तर काय, तुम्ही जेवला का हरीश दादा? हो, आमचं जेवण झालं. तुम्ही भाऊजी आलो जेवणार आहेत ना? आम्ही पण कोकणी आहेत हो पूनमताई, आम्ही पण कोकणीच आहेत. हो, कोकणचं मूलचं रहिवाशी आम्ही पण. अचरे काय पाचरेकर 242 आयडी आहे माझी. पी आचरेकर, हां, पी आचरेकर. माझाच फोटो आहे.
ड थ फ न ध द ब न. Thank you for supporting comment. मी केव्हाच हरीश दादा बोलत नाही. मी केव्हाच हरीश दादा बोलत नाही. हां दादूस ड य. पूनमताई म्हणतात नाही. मग दुसरी आयडिया आहे का? पूनमताई म्हणतात like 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 like. Thank you, thank you, thank you for supporting comments. एक मिनिट हा. गेले होते का? फक्त माझा एकच दादू, सरकार दादूस. हा दादूसच बोलतो मी पण बोलते. काय बोलता तुम्ही? बोलता हरीश दादा. बायको कुठे गेली माझी? काजलताई बोला. जावाय त्रास देतात का काजलताईना? बाकी आता सगळे दादा. <laughs> पूनमताई, thank you for supporting comment. <laughs> पूनमताई पण असतात. Like like like. Thank you for supporting comment. काजलताई, जावयाना काहीतरी भरवा हो. दादूस येतोय जेवायला. हां, काय आज रविवार, संडे फंडे स्पेशल मेनू काय आहे? Like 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 like. Thank you for supporting comment पूनमताई. Thank you, thank you, thank you for supporting comment. प्रसाद भाऊ म्हणतायत येणार त्याची आई घालतो. बघा आला आपल्याकडे नाही येत, आपल्या लाईव्हला नाही येणार कोण. पूनमताई म्हणतात धना करपाचो थारायलो दोघा यंगी एकठांय हां खेळतात कंसाच्या फेस्तान केल्यांचे उत्पन्न झाली, केल्यांचे उत्पन्न झाली. एक मिनिट हा, काय पाठवलंय? संध्याकाळी पुन्हा म्हणतात संध्याकाळी लाईट आणि काय थांबा. झना करपायचो थारायलो दोघांगी एकठांय खेळतात कंसाच्या फेस्तात केल्यांचे उत्पन्न झाले सुख भावना असे मला काय वेलार मस्ती. हो, हे खरी गावठी भाषा मारली तुम्ही. इथे नाही रे तिच्या लाईव्हवर. हो का? पूनमताई म्हणतात हा जा सर. काय झा सर, गुड डे सर जी, नमस्कार. OOMTSMCC supporting comment काय? What that morning. हो पूनमताई, thank you for supporting comment. <laughs> Thank you, thank you, thank you. मग मी वाचत बसलो वेड्यासारखा. सपोर्ट कमेंट आहे. अच्छा, <laughs> तेच तेच नंतर समजलं. <laughs> अरे बापरे, व्हेरी फनी. हा पूनमताई, व्हेरी फनी. हसा हसा हसा. <laughs> आम्ही बसलो वाचत, वाचता येत नाही तरी पण. या वेळेला या दिसा हे लोक हिंदू असलेले जुने उन्हे असतात. अवका तुका केदा आणि ताका <laughs> जुने असे म्हणतात का? कृपया सांगायला या वेळेला योग्य विषय आणि आशय सांगता. कोण वाजवता घुमट? काही पण. काजल ताई, thank you for supporting comment. Thank you, thank you. Poonam ताई, तुम्हाला ब्लू होतं तुमच्या कमेंट ना हाईड हाईड व्हायला लागल्या. काजल ताई, thank you for supporting comment. Poonam ताई, once again thank you, thank you. निवृत्त जायला आवक बायपाक खूप आवडता, स्वदेशी बहिष्कार काय? Thank you for supporting comment. Vellore मस्ती करता आले पूर्ण. Like, like, like. Swati Malve, स्वातीताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. भाऊ नमस्ते, शुभ दुपार. सविताताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. शुभ दुपार तुम्हाला पण. झालं का जेवण? पूनमताई, thank you for supporting comment. Thank you, thank you, thank you. जेवण झाले का भाऊ? हो ताई, आताच जेवलो बघा. तुमचं झालं का जेवण? या दिसा ये नवे किती करपाक जाय, पडदा झाल्यावर किती करू नोंद सासार आणि ते नीट सांगूक जायना असले आणि शॉपिंग करतले तर. Thank you, thank you, thank you for supporting comment. या सगळ्या साहित्याबरोबर दरवाजापाशी गरज असता सवाय भितर सरवता का निवृत्त झाला आवक बावक. <laughs> वाचू वाचून तोंडाला फेस येईल आता. आता जेवण करत आहे भाऊ, या जेवायला. हा, जेवा जेवा स्वातीताई. आपलं सविताताई, श्री स्वामी समर्थ. Thank you. तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ सविताताई. पूनमताई म्हणतायत welcome, welcome, welcome. स्वातीताई म्हणतात ओम नमः शिवाय. पूनमताई, thank you for supporting comment. हा ना, सपोर्टिंग कमेंट वाचून वाचून तोंडाला फेस येईल आता. Welcome, welcome, welcome. Like, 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 like. Welcome, welcome, welcome. Thank you for supporting comment Poonam ताई. राधेश्याम, राधेश्याम, राधेश्याम. Thank you. Siyaram, Siyaram, Siyaram. Thank you for supporting comment Savita ताई. पूनम ताई, once again thank you. Kajal ताई म्हणतायत नमस्कार ओ सविता वहिनी साहेब. <laughs> पूनम ताई म्हणतायत कशाला वाचता सपोर्टिंग कमेंट, परत राग नको यायला तुम्हाला, आमच्या कमेंट नाही वाचत बरं.
हं? आपण कसं, मी कसं लगेच तोंडावर बोललो तुम्हाला, हा का माझ्या नावाची मस्करी केली बरं. जिथं आगरी सरकार नाव आहे तिथं हागरी सरकार केलं. मी लगेच बोललो ना तुम्हाला, लोक नावाची ठिंगी उडवतात बरं. परत तुमच्या सपोर्टिंग कमेंट नाही वाचल्या तर परत बोलणार मला. कमेंट नाही वाचत तुम्ही. नमस्कार, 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 नमस्कार. Welcome, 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 welcome. Thank you for supporting comment Poonam ताई. काजल काय हसतायत? <laughs> हं? काजल ताई, जावयांना काय केलंय जेवायला आज? त्यांना काय भरवलं का नाही? मी नाही केलं, माहीत आहे ना तुम्हाला. काजल ताई, लाईव्ह कधी आता? आता घ्या तुम्ही, 5 मिनिटांनी बंद करील मी. मी नाही केलं, माहीत आहे ना तुम्हाला. हां हां, तुम्ही नाही हो ते. काय त्यांचं नाव, जितेंद्र का कोण काहीतरी नाव होतं त्यांचं, ते बोललेले. नमस्कार अरे दादा. या कवटे साहेब या. जेवाची सुट्टी झाली का तुमची? चुकून झालं होतं हो, मान्य आहे. पण कसं मी बोललो ना मग कसं मग welcome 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 welcome. मग अशा सपोर्टिंग कमेंट नाही वाचलं परत तुम्ही मग बोलणार हा तू कमेंट नाही वाचत बरं. चुकून झालं होतं हो, मान्य आहे आम्हाला. के के जेवला का के के? हे पण आमचा के के हसतच आलाय. काय हसतो नरसाळ्या? <laughs> बोल की. आपण नंतर नंतर welcome welcome welcome. सीसीवाले बोला. इथं काय माझ्या बापाचा बारसा नाही. तुम्ही येऊन सीसीला काय माझ्या बाता ऐकायला आले काय? तर काय माझ्या बापाचा बारसा आहे? पण thank you for supporting comment. याड लागलं, याड लागलं. के के बोल रे. दिल मेरी ना सुने, दिल की मैं ना सुनूं. दिल की मैं ना सुनूं. आळंदी हे गाव. नेटवर्क गेलं काय? पुण्यभूमी ठाव. नेटवर्क गेला यार.